पाठ क्रमांक 8, रेशीमबंध. संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर युम पठाण, पाठाचे लेखक. नमस्कार, मी प्राध्यापक प्रताप पी. शिंदे, गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालय उमरखेड, रेशीमबंध भाग 2 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पशु, पक्षी, वेली या साऱ्यांमध्ये मी माझ्यामध्ये असं कोणतं बरं नातं आहे, कोणते रेशीमबंध आहेत, कोणती जवळीक आहे, केव्हा पहाट होते नि केव्हा मी या साऱ्यांना भेटतो, अशी असोसी मनाला का बरं लागून राहते? हे रेशीमबंध कुठंतरी अधिमत्वाकडे तर मनाला ओढून नेत नाहीत. मानवाला निसर्गाची जी ओढ युगानुयुगांपासून लागून राहिली आहे ती या आदिम रुजू स्नेहबंधनामुळे तर नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न त्या पहाटेच्या वेळेस लेखकाच्या मनामध्ये निर्माण होतात. या प्रश्नाचा शोध घेण्यासाठी लेखक डायनिंग टेबलवर जाऊन बसतात. तेव्हा त्यांचं भान राहत नाही की आपण उघडलेल्या खिडकीतल्या काळोखात सायलीचा, मोगऱ्याचा नि चाफ्याचा सुगंध ते शोधत होते, जॅकरांडाची निळाई जांभळाई शोधत होते, बोगनवेलीची लाली शोधत होते नि केसरी गुलमोहराई शोधत होते. तर काळ्या अंधारात हे सारेच विसावले होते, सुकावले होते आणि लेखकाचं वेडं मन मात्र त्यांना केव्हा जाग येते, केव्हा जाग येते याची आस लावून त्या ठिकाणी बसलेलं होतं. असं मला या वृक्षवेलीच्या बाबतीतच वाटत नाही तर माझ्या लहानग्या नातीबद्दलही वाटतं. लेखकाच्या नातीचं नाव आहे अल्विसा. अल्विसा अलमसची ती मुलगी. अलमस कोण होती? लेखकाची मुलगी. तिचं नाव जसं जगावेगळं आहे तशीच तीही मुलखा वेगळी आहे. अजून वर्षभराची देखील झाली असेल नसेल. आलमास आमच्याकडे राहायला आली की अल्विसाही तिच्याबरोबर येते, पण ती दिवसभर आपल्या आजोबाच्या अंगाखांद्यावर खेळते, आजोबाला बिलगुल बिलगून राहते व दिवसभर खेळल्यानंतर रात्री आपल्या आईजवळ जाऊन गाढ झोपते. तेव्हा तिच्या शैशवातील नितळता किती मोहक असते ते जाणवते. मी असा उत्तर रात्री डायनिंग टेबलवर लिहायला बसलो तर तिची आठवण होते. अल्विसा उठली की नाही ते हळूच डोकावून पाहतात. ती केव्हा उठेल नि खुदकन हसत आपल्याकडे पाहून आपल्या अंगावर झेपवेल असं वाटत राहतं. पण ही झाडं नि या वेली जसा यावेळी निवांत झोपलेल्या असतात, तसेच अल्विसा देखील गाढ झोपलेली असते. ही उत्तर रात्रीची नीरवता नि अल्विशाच्या गाढ झोपेतील निरागस शांतता यात किती कमालीचं आश्चर्यकारक साम्य आहे. हे नातं देखील आदिमच नातं नाही का, निसर्गातील नि मानवातील? शेवटी दोघेही एकाच विश्वाचे दोन घटक आहेत. हा विचार हे नाजूक नातं पाकळी पाकळीनं उलगडू लागतं. कुणीतरी म्हटलेलं आहे, लहान मूल म्हणजे काय, देवाघरचं फूल. लेखकाला सर्वात आधी जाग येते ती आमच्या बागेतल्या पाखरांना. मी पहिला चहा करून घेऊन त्याचे घोट घेत घेत काय लिहावं याचा विचार करत काहीसा संभ्रमात असतो. त्यावेळी ही इवली इवली पाखरं गुलमोहराच्या घरट्यातून, जॅकरांडाच्या फांद्यावरून हळूहळू डोळे किलकिले करून पाहतात. पहाटेच्या प्रकाश किरणांना खुणवतात. आपापसात हलकेच कुजबुजू लागतात. पहाट झाली काय असे विचारू लागतात. खरं तर पहाटचं त्यांना विचारत असते की मी येऊ का तुम्हाला भेटायला? पहाटेचं नि या इवल्या इवल्या पाखरांचे देखील असंच काहीसं जवळीकचं नातं आहे. त्यांनी पंख फडफडल्याशिवाय पहाटेला देखील आकाशात येत नाही. त्यांच्या पंखाची फडफड ऐकली की पहाटेला देखील राहवत नाही. मग ती आकाशात हलकेच पाऊल टाकते, इतके हळूवार की तुम्हाला त्याची गंधवार्ता देखील लागू नये. पहाट कशी होते हे देखील पाहण्याजोगे आहे. पाहण्याजोगेच नाही तर अनुभवण्याजोगे आहे. मला तर तो नेहमीच एक अनोखा, लोभसवाना, नाजूक, तरल अनुभव वाटला आहे. तुम्ही केव्हा तरी असेच उठून बघा, म्हणजे तुम्हालाही त्यातला आल्हाद जाणवेल, त्यातली तरलता जाणवेल, त्यातली नजाकत जाणवेल. हा आल्हाद व्यक्त करण्यासाठीच जणू आमच्या बागेतील जॅकरांडावरची आणि गुलमोहरावरची पाखरं आपसात कुजबुजू लागतात. त्यांचा चिवचिवाट पहिल्यांदा किती मंद मंद असतो, पण जसजशी पहाट उजाडते तसतसा तो वाढत वाढत जातो, एखाद्या उत्सवासारखा. जणू त्या आल्हादाला, हर्षोल्लासाला एक अनावर भरती येते आणि हा चिवचिवाट ऐकूनच सायली जागी होते. बोगेनवेल सळसळू लागते. दोन्ही चाफे एकमेकाशी हितगुज करू लागतात. रंगीबेरंगी क्रोटन्सना फुलं कुठे येतात, पण त्यांच्या पानाचीच मग फुलं होतात नि ती हलू डोलू लागतात. गुलमोहराची सळसळ ऐकल्यावर जॅकरंडाही पहाट वाऱ्यासंगे हसू बोलू लागतो. पहाट झाल्याचा आनंद जणू या साऱ्यांच्याच मनातून भरभरून ओसंडू लागतो. दार उघडून मी हलकेच बागेत येतो. पहाटेच्या किरणांनी मोगरा न्हावून निघालेला असतो. सायलीच्या इवल्या इवल्या पानातून एक वेगळीच हिरवाई वाहू लागते. गुलमोहराजवळ जावं तर त्यानं स्वागतासाठी केसरी सडा शिंपून ठेवलेला असतो. जॅकरंडाची निळी जांभळी फुलं रक्तचंदनी चाफ्याशी बिलगून गप्पा गोष्टी करत असतात. चाफ्याजवळ जावं तर त्याच्या फुलाचा एक वेगळाच मंद मंद गंध येत असतो, पण तो निशिगंधासारखा मात्र नसतो. निशिगंध म्हणजे निशिगंधच, त्याची सर इतर कुणाला येणार नाही. पण निशिगंधाच्या पलीकडे मोगऱ्याची भरलेली फुलं पाहिली की त्याच्या सुगंधाचा मोह देखील आवरत नाही. या वेगवेगळ्या सुगंधाचं नि माझं काही आदिम नातं तर नाही. त्यांची इतकी अनिवार्य ओढ माझ्या मनाला का बरं लागून राहते? प्रकाश पसरू लागतो, तशी सकाळ होऊ लागते आणि मग दिसतं की वाफे तर कोरडेच आहेत. बागेतल्या नळाला रबरी पाईप लावून मी वाफ्यामध्ये पाणी घालू लागतो, कुंड्यांमध्ये पाईप लावू लागतो. चाफ्यांच्या, गुलमोहराच्या, जॅकरांडाच्या, सायलीच्या आणि बोगेनवेलीच्या गोल गोल आळ्यांना पाणी देऊ लागतो. पाण्याच्या थेंबाचा स्पर्श झाल्यावर पानं कशी तरारतात हे अनोखं दृश्य खरोखरीच अनुभवण्याजोगं असतं. आदल्या दिवशी मोगऱ्याला पाणी घालायचं चुकून राहून गेलं तर तो कसा रुसून बसतो, कोमेजू लागतो. नि पाण्याचा शिडकाव झाला की दुसऱ्या दिवशी पहाटेच गोंडस कळ्याच्या रूपानं आपल्याकडे पाहून खुदूखुदू हसू लागतो. अबोला सोडून तो सुगंधाची पखरण करू लागतो. नि मग जाणवू लागतं की इवली इवली झाडं नि वेली देखील किती भावूक असतात. कधीमध्ये थोडीफार रुसली फुगली तरी आपण त्यांची थोडीशी वास्तपुस्त केली, मायेने त्यांच्यावरून हात फिरवला, त्यांचा तहानलेला जीव शांत केला की ती देखील ही गोंडस फुलं देऊन आपल्याला केवढा विरंगुळा, केवढा तजेला देऊन जातात. आणि मग लेखक शेवटच्या कडव्यामध्ये म्हणतात, आणि मग तुकोबांच्या त्या अभंगाचा खराखुरा अर्थ उकलू लागतो. त्यांनी वृक्ष आणि वल्ली यांना आपली सोयरी धायरी का बरं म्हटलं असावं, यातील इंगित उमलू लागतं. त्यांच्यातलं नि आपल्यातलं हे नातं, हे रेशीमबंध आजकालचे नसावेत तर ते आदिम असावेत, युगायुगाचे असावेत, यांची जाणीव उत्कंठतेनं होऊ लागते. असं नसतं तर आपल्याला त्यांची नि त्यांना आपली एवढी अनिवार्य ओढ का बरं लागली असती? तर एकंदरीत रेशीमबंध या ललित गद्यामध्ये डॉक्टर यु. म. पठाण यांनी निसर्ग व मानवाच्या अतूट अशा संबंधावर प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.